गाडगेबाबांची 68वी पुण्यतिथी. तसा विचार केला तर गाडगेबाबांच्या कार्याचा आढावा घेऊन आम्ही त्यांच्या विचारांच्या आदेशानुसार कार्य करत आहोत. तसं आमचं कार्य गाडगेबाबांच्या चरणधुळी एवढं पण नाही, परंतु गाडगेबाबांच्या कार्याचा वसा घेऊन पंढरपुरातील गाडगे महाराजांच्या समाजाने, म्हणजेच अर्थातच परीट समाजाने आज गाडगेबाबांच्या पुण्यतिथीनिमित्त या ठिकाणी घोंगडी वाटपाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. गाडगेबाबांच्या स्मृतीला, त्यांच्या स्मृतिदिनानिमित्त मी सहस्त्र कोटी दंडवत करतो आणि गाडगेबाबांच्या सेवेमध्ये माझं तर आयुष्य समर्पित केलेलंच आहे. अजून ते समाजाच्या सहकार्यानं अधिक तीव्रतेनं करतो, एवढं मी अभिवादन करतो गाडगेबाबा.
हातामध्ये घेऊन गाडगेबाबांनी हयातभर काम केलं. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा, या उक्तीप्रमाणे माणसामध्ये देव शोधण्याची नवी दृष्टी समाजाला देण्याचं काम राष्ट्रसंत गाडगेबाबांनी केलं. आणि त्या माध्यमातून त्यांनी फक्त उपदेश केले नाहीत, तर त्यांनी प्रत्यक्ष काम करून दाखवलं. एका स्वच्छतेच्या कामापुरतंच गाडगेबाबांना मर्यादित न ठेवता त्यांचे असणारे शेतीविषयकचे विचार असतील, अर्थविषयकचे विचार असतील, त्याचबरोबर समाजानं एकत्र कसं राहावं या संदर्भातला विचार असेल किंवा दांभिकतेवरती केलेला प्रहार असेल, अशा अनेक गोष्टी आहेत. आणि शिक्षणाचा आग्रह ही सर्वात मोठी असणारी गोष्ट गाडगेबाबांचे. मग कर्मवीर भाऊराव पाटलांच्या शिक्षण संस्थेला मदत करण्याच्यासाठी असणारी त्यांची तळमळ असेल किंवा ठिकठिकाणी जागोजागी सेवाव्रत चालवणं असेल, धर्मशाळा बांधणं असेल, परंतु त्या धर्मशाळेमध्ये कधीही स्वतःच्या देखरेखीखाली लोकांकडून पैसा जमवून लोकांच्यासाठी धर्मशाळा बांधणाऱ्या धर्मशाळेमध्ये गाडगेबाबांनी कधी एकही दिवस जाऊन आश्रय घेतला नाही किंवा त्या ठिकाणी जाऊन मुक्काम केला नाही. असे असणारे निष्काम कर्मयोगी गाडगेबाबा यांच्याबद्दल बोलावं तितकं कमी आहे, कारण त्यांचं कार्य हे एवढ्या मर्यादित शब्दामध्ये व्यक्त करणं तसं कठीण काम आहे. परंतु त्यांच्या कार्यातला एक विचाराचा पैलू जर का एखाद्या व्यक्तीने घेतला आणि जीवनभर जगायचा प्रयत्न केला तर ती व्यक्ती निश्चितच कीर्तीस पात्र होईल असं मला या ठिकाणी वाटतं. गाडगेबाबांच्या पवित्र स्मृतीस आणि विचारास विनम्र अभिवादन करतो. धन्यवाद.